गेले कित्येक दिवस पिंपरी चिंचवड परिसरातील चौदा स्विमिंग टँक शहरात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत आहेत, परंतु त्या चौदा स्विमिंग टँकपैकी फक्त तीनच स्विमिंग टँक शहरामध्ये सुरू आहेत आणि शहरातील असंख्य जलतरणपटू जे आहेत त्यांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होते आणि त्यात सर्वात मोठा टँक असलेला यशवंतराव चव्हाण जलतरण तलाव नेहरू नगर येथील मोठा हा जो जलतरण तलाव आहे आणि त्या जलतरण तलावामध्ये कित्येक जलतरणपटू पोहण्यासाठी येतात, परंतु त्यांची सध्या खूप मोठ्या प्रमाणे गैरसोय होताना पाहताय. आणि आता आपण अशाच जलतरणपटूशी आपण आज संवाद साधणार आहोत. आता आपल्या समवेत काही जलतरणपटू आहेत जे कासारवाडी येथील स्विमिंग टँकवर येतात. आपण कुठनं येतात आणि काय तुमची समस्या आहे,
नमस्कार, मी विनोद. मी अ, भोसरी इंद्रायणीनगरमधून येतो. साधारण माझ्या घरापासून तीन किलोमीटरवरती नेहरू नगरचं स- अ, जलतरण तलाव आहे, परंतु बऱ्याच अ, अवधीपासून तो जलतरण तलाव बंद असल्यामुळं आम्हाला घरापासून साधारण सात ते आठ किलोमीटरवर स्विमिंगसाठी यावं लागतं. अशा प्रकारे आमची गैरसोय होते स्विमिंगची. नगरपालिके नगरपालिका किंवा त्यामागचं अ, जी काही सिस्टीम आहे ती इनॅक्टिव्ह असल्यामुळं आम्हाला याचा प्रचंड त्रास होतो.
तुमची मागणी काय प्रमुख?
आमची मागणी अशी आहे की नेहरू नगरचा जलतरण तलाव लवकरात लवकर सुरू व्हावा, जेणेकरून अ, अ, शिकणाऱ्या लहान मुलांना त्याच्यातनं फायदा होईल. नवीन पिढी घडण्यासाठी किंवा नवीन अ, जलतरणपटू तयार होण्यासाठी त्याची प्रचंड मदत होईल.
काय सांगाल तुम्ही, किती दिवस किती दिवसापासून जलतरण करता आणि तुमची कशा प्रकारे गैरसोय होते, काय सांगाल?
सर, गेली पाच ते सहा वर्ष सहा वर्ष झालं मी पोहण्यासाठी पिंपरी चिंचवडच्या तलावांचा वापर करत आहे. आणि लॉकडाऊन नंतर आम्ही सुरुवातीला नेहरू नगर येथे येत होतो पोहण्यासाठी, पण लॉकडाऊन नंतर हा नेहरू नेहरू नगरमध्ये तलाव काही कारणांमुळे चालू झालेला नाही आहे. त्यामुळे आम्ही आता क- कासारवाडीमध्ये तलावात येत आहे. आणि विशेष म्हणजे आम्हाला अतिशय त्रास होत आहे, अ, जास्त लांबून यावं लागतं, वेळेचा अपव्यय होतो आहे आणि इंधनाचा पण अपव्यय होतो आहे. तर माझी आत जे प्रशासनाला विनंती आहे, नेहरू नगर येथील तलाव ताबडतोब चालू करावं. कित्येक खेळाडूंची पण इत- तो जो तो तलाव आहे स्पर्धेचा तलाव आहे ना, कित्येक खेळाडूंची पण गैरसोय होती आणि ही हानी न भरून येणारी आहे. कृपया प्रशासनावर जे ज्याच्या अखत्यारीत तो जो तलाव येत आहे त्यांनी स्वतः अ, वैयक्तिक लिक- रित्या लक्ष घालून तो तलाव चालू करावा, नाहीतर प्रशासनाला नागरिकांच्या रोषाला नक्कीच सामोरं जावे लागेल. ओ माझं नाव युवराज पवार, भोसरी, इंद्रायणी नगर.
नाव काय तुमचं? आता आपल्या समवेत जलतरणमधील ज्यांना पितामह भीष्म म्हणतात असे पाटील सर आहेत, ज्यांनी अनेक विद्यार्थी हे जलतरण तलावात शिकवले, स्विमिंग जे पोहतात त्यांना शिक्ष शिक्षण दिलं, प्रशिक्षण दिलं, असे पाटील सर आपल्या समवेत आणि तेही ज्येष्ठ नागरिक आहेत, रिटायर झालेत. सर, काय तुमची सांगणं आहे महानगरपालिकेला, जो तलाव तुमचा बंद आहे?
मगर स्टेडियम तलाव हा एक नंबरचा पुणे शहरातले सुद्धा इथे यायचे असा असून इथं त्याच्याकडं प्र- दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. त्याला तसं कारण काहीही नाही. कारणं काही सांगितले तरी चालू करणं हा उद्देश ठेवला तर तो ताबडतोब चालू होऊ शकतो. पाणी भरलेलं आहे, अनेक टँकर्सनं लाखो रुपयाचं पाणी भरून तो तलाव वंचित आहे. आणि प्रत्येक आधी महेशदादांशी फोन झाला, कमिशनरांशी भेटलो, पण ते सगळे हो उद्या करतो. उमाताई खापरेंना भेटलो, प्रत्यक्ष भेटीहून सुद्धा ते फक्त आणि फक्त आश्वासनं देतात, वेळ मारून नेतात. तर ते तलाव ताबडतोब चालू झाला पाहिजे. एकमेव तलाव आहे. माझा विद्यार्थी संभाजी आहे इथं, तो पंधराशे मीटर करतो, तर त्याचा इव्हेंट आहे, तोही तुम्हाला सांगेल. आम्ही आमच्या घराजवळ तलाव असून अनेक लोकांना तो सोयीचा असून आम्हाला इकडे यावं लागतं. चौदा तलाव आहेत तर चौदापैकी तीन हे दुर्दैव आहे, तीनच चालू आहेत.
काय सांगाल तुम्ही?
नेहरू नगरचा हा पन्नास मीटरचा तलाव आहे, एकमेव पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये. आणि बाकीचे जे आहेत ते पूर्ण पंचवीस मीटरचे आहेत. प्रॅक्टिससाठी पंचवीस मीटरपेक्षा पन्नास मीटर कधीही चांगलं. त्यामुळे नेहरू नगरचा मोठा असल्यामुळे एरिया मोठा आहे, तिथं प्रॅक्टिस करायला खूप सोयीस्कर पडतं आणि तो घराच्या जवळ पडतो आणि पिंपरी चिंचवडच्या सेंटरला येतो. इथे जाऊन येऊन म्हणजे एक दहा किलोमीटर तरी आम्हाला हा तलाव पडतो.
काय मागणी आहे तुमची?
माझे माझे म्हणणं आहे की लवकरात लवकर तो तलाव चालू व्हावा, ताबडतोब.
ताबडतोब.
उद्या म्हणले तरी चालेल, हरकत नाही. तो तलाव नाही चालू झाला तर क्रीडा पूर्ण जो ग्रुप आहे आमचा मोठा, तो याच्या विरुद्ध संघर्ष करायला तयार आहे.
नाव काय तुमचं?
संभाजी जगदाळे.
काय सांगाल तुम्ही, कुठनं येता आणि काय तुमची समस्या आहे?
हां. मी स्नेहल घोटे, मी भोसरीमध्ये राहते आणि मला इथे खूपच लांब यावं लागतंय. आणि भोसरीचा जो तरण तलाव आहे तो कायमच दुरुस्तीत चालू असतो, तो कधीच दुरुस्त नसतो, कायम नादुरुस्त असतो. आधी अ, टाईलसाठी बंद होता, नंतर कोविडसाठी बंद होता दोन वर्ष आणि तोपर्यंत गव सरकारला काही सुचलं नाही काम करायला आणि आता त्याची खोली कमी करायचं त्यांना सुचलं आणि आधी टाईल्सचं काम करून झालेलं आहे. म्हणजे फक्त विनाकारण कुठल्या ना कुठल्या मार्गाने कामं काढायची आणि त्याच्यातून मध्ये पैसे कमवायचे, एवढंच अ, नगरसेवक वगैरे लोकांचं काम असतंय. आणि अ, अण्णासाहेब मगर बंद ठेवण्याचं काहीच कारण नाही. आणि हे काय सगळं प्रायव्हेटायझेशन चाललेलं आहे, सरकारला काय गव्हर्नमेंट चालवता येत नाही का? मग गव्हर्नमेंट पण द्या ना प्रायव्हेटायझेशन वर चालवायला. तुम्ही जी एस टी घेता, एवढं टॅक्स घेता, प्रत्येक ठिकाणी टॅक्स आहे, वस्तू खरेदी करा टॅक्स आहे, इन्कम टॅक्स आहे, प्रत्येक आम्ही अ, एवढे टॅक्स भरतो आणि आम्हाला त्याचा काहीच बेनिफिट नाही. अ, आणि अ, क्रीडा आणि कला ह्या गोष्टीला सरकारने नाही जर नाही पुढाकार घेतला तर अ, कोण घेणार आहे दुसरं?
काय सांगाल तुम्ही, कुठनं पोहायला येता या कासारवाडीच्या स्विमिंग टँकवरून? तुमच्या काय मागण्या आहेत महानगरपालिकेकडून?
आज आम्ही सर्वजण नेहरू नगर, भोसरी, अजमेरा कॉलनी या एरियातून एवढ्या दूर पोहायला येतो आहे. जो जेव्हा की नेहरू नगरचा तलाव, अण्णासाहेब मगर तलाव चालू अस सर्व पाणी भरलं असून तो चालू का होत नाही आहे? तब्बल सहा महिने झाले पाणी भरून. एवढं खर्च, इंधन वगैरे सर्व लोकांचे पैसे वाया जात आहेत एवढ्या दूर येण्याचं कारण. जर तो टँक चालू त्वरित करावा, सर्व पाणी भरलेलं आहे, सर्व सोयी तयार आहेत, तर का बरं आहे? तर लाल फितीचा कारभार न करता पटकन श प्रशासनाने टँक चालू करून आम्हाला सहकार्य करावं. सर्व विद्यार्थी, क्रीडा प्लेयर यांच्या थोडंसं त्रासाचं कमी करावं. तब्बल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अखत्यारीत चौदा त जलतरण तलाव आहेत, त्यापैकी तीनच चालू आहेत, त्यामुळे त्यांच्यावरही ताण येतो आहे. तर जवळच्या एरियातले सगळ्यांच्या ज्यांना ज्यांना सोयीचं होईल तिथे चालू करावेत ही मागणी आहे. अण्णासाहेब मगर तलाव हा लवकरात लवकर चालू करून आम्हाला द्यावा, अन्यथा आम्ही आम्हाला आंदोलनाचा मार्ग मोकळा राहील. तर शेवटी ती वेळ येऊ नये. आणि जेव्हापासून ऑनलाईन बुकिंग चालू केलं आहे, ही पण एक छान गोष्ट केलेली आहे प्रशासनानं. त्यामुळे आधी थोडासा वेळ मिळतो बुकिंगला वगैरे आणि अनावश्यक लोड पण टळलेला आहे.
नाव काय तुमचं?
तर उमाकांत ठेंगील,
कुठला ग्रुप आहे?
Annasaheb Magar swimming group.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे चौदा जलतरण तलावांपैकी फक्त तीन जलतरण तलाव सुरू आहेत आणि त्यापैकी ज्या जलतरण तलावावरती जास्त गर्दी असते तो यशवंतराव चव्हाण जो नेहरू नगर येथील जलतरण तलाव आहे, त्याच्यावरती खूप गर्दी असते. परंतु तेथील लोक आणि भोसरी आणि भोसरीच्या पलीकडचे जे लोक आहेत तिथला भोसरीचाही स्विमिंग टँक बंद असल्यामुळं सगळी गर्दी जी आहे ती कासारवाडीच्या जलतरण तलावावरती त्याचा लोड आलेला आहे. आणि आता त्या ठिकाणचे सगळे जलतरण जे पटू आहेत, जे पोहण्यासाठी जे सगळे खेळाडू येतात, त्यांनी आता आत्ताच आपल्याकडं त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. आणि विशेष म्हणजे जी नेहरू नगर येथील जो स्विमिंग टँक, जो मोठा जलतरण तलाव आहे, त्या तलावामध्ये लाखो रुपये खर्च करून अगदी टँकरने पाणी भरलेलं आहे, परंतु तो जलतरण तलाव असे खूप दिवसापासून बंद आहे. आणि त्याचं माहिती घेतली असता तेथील स्थापत्य विभाग आणि विद्युत विभाग यांच्यामध्ये समन्वय बिलकुल नाही आहे. हा त्यांच्यावरती ढकलतो, ते त्यांच्यावरती ढकलतात, अशी माहिती समोर आलेली आहे. आणि त्यामुळं अशा छोट्या कारणामुळं तो जलतरण तलाव बंद आहे. आता आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे क्रीडा अधिकारी आहेत जोशी सहाय्यक आयुक्त, त्यांच्याशी आपण आता याविषयीच बोलणार आहोत. ते काय म्हणतात ते पाहूया. काय सांगाल सर, शहरातील चौदा स्विमिंग टँकमध्ये तीन किती स्विमिंग टँक सुरू आहेत आणि काय परिस्थिती असेल पुढे?
पिंपरी चिंचवड महापालिकेअंतर्गत क्रीडा विभागाचे एकूण चौदा जलतरण तलाव आहेत. या चौदा जलतरण तलावापैकी चार जलतरण तलावाची दुरुस्ती खूप मोठ्या प्रमाणावर आहे. प्रामुख्यानं हे चारही जलतरण तलाव हे खोली जास्त असल्यामुळे इथं काही दुर्घटना पूर्वी घडल्या होत्या आणि याच्यासाठीचे जे काही निकष लावलेले आहेत किंवा जे काही नॉर्म आहेत त्या नॉर्मनुसार या जलतरण तलावाची खोली जास्त असल्यामुळं ते खोली करण्याचं काम प्रामुख्यानं सुरू आहे. त्याच्यामुळं ते ज्या चार जलतरण तलाव आपण सुरू करू शकत नाही. आपणा सर्वांना माहिती आहे की कोविडचा प्रादुर्भाव ज्यावेळी खूप मोठा झाला होता त्यावेळी जलतरण तलाव बंद करण्यात आले होते. त्यानंतर काही जलतरण तलाव निश्चितपणे सुरू झाले, मात्र काही अडचणी निर्माण झाल्यामुळं ते जलतरण तलाव बंद करण्यात आले. सद्यस्थितीत तीन जलतरण तलाव पूर्ण क्षमतेनं सुरू आहेत आणि जे चार जलतरण तलावांचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. असे सात जर वगळले,
कोणते कोणते कोण कोणते कोणते जाल चार जलतरण?
चार जलतरण तलाव जे आहेत त्यामध्ये थेरगावचा एक जलतरण तलाव आहे, आकुर्डीचा एक जलतरण तलाव आहे, याचं काम मोठं आणि भोसरीचा तर पूर्णच आम्ही त्याचं नूतनीकरण करतोय. हे तीन जलतरण तलावांची खोली कमी करण्याचा काम आता स्थापत्य विभागामार्फत सुरू आहे. उरलेल्यापैकी तीन जलतरण तलाव हे पूर्ण क्षमतेनं सुरू आहेत आणि जे जलतरण तलाव पूर्ण क्षमतेनं सुरू नाहीत किंवा काही कार कारणानं छोट्या मोठ्या दुरुस्त्यांसाठी जे बंद होते, यामध्ये प्रामुख्यानं ज्या ठेकेदाराला आपण हे काम दिलेलं होतं त्याची मुदत गेल्या काही महिन्यापूर्वी संपलेली आहे. ही मुदत जरी संपलेली असली तरीसुद्धा आम्ही नवीन निविदा प्रक्रिया राबवलेली आहे. या निविदन निविदा प्रक्रियेमध्ये सात जलतरण तलावाला ठेकेदारांनी आपली पसंतीही दर्शवलेली आहे आणि त्याची प्रक्रिया जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. साधारण तीन आठवडे किंवा एक महिन्यामध्ये त्यांना आम्ही वर्क ऑर्डरसुद्धा देऊ. परंतु सात जलतरण तलाव जे चौदामधले उरतात ते पी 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 तत्वावर सुरू करायचे असल्यामुळं त्याचं आपण एक टेंडर काढलं होतं. त्याला दोन वेळा मुदतवाढ देऊनसुद्धा केवळ एकच वेंडर आल्यामुळं कदाचित त्याची निविदा प्रक्रिया आपल्याला पुन्हा करावी लागणार आहे. मात्र दरम्यानच्या काळामध्ये शहरातल्या नागरिकांची, शहरातल्या स्विमर्सची अडचण होऊ नये म्हणून आम्ही पुरेशी दक्षता घेत आहोत. आजच याबाबत विस्तृत बैठक घेण्यात आलेली आहे आणि ज्या काही किरकोळ दुरुस्ती आहेत त्या आगामी तीन चार दिवसामध्ये पूर्ण करायला सांगितलेल्या आहेत. सध्या तीन जलतरण तलाव पूर्ण क्षमतेनं सुरू होऊन पुढच्या आठ दिवसामध्ये अजून तीन जलतरण तलाव म्हणजे एकूण सहा जलतरण तलाव हे पुढच्या आठवड्यापर्यंत आपले पूर्ण ऑपरेशनल असतील.